आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. M M R D A कडून कोट्यवधी रुपये खर्च करत ulhasnagar शहरात विविध ठिकाणी रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाची विकास कामे केली जात आहेत. यापैकीच एक असलेल्या subhas टेकडी ते कानसई रोड या रस्त्यात निकृष्ट दर्जाचे काम केले जात असल्याकडे मनसेचे लक्ष वेधले आहे. बघूया कशा प्रकारे नागरिकांच्या जीवावर उदार होऊन केली जात आहेत ही विकास कामे.
वर्षभरापूर्वी उल्हासनगरातील चार प्रमुख रस्त्यांच्या कॉन्क्रिटीकरणाचे काम एम एम आर डी एने सुरू केले. त्यामध्ये subhas टेकडी ते कानसईगाव, व्हीनस चौक ते छत्रपती शाहू महाराज उड्डाणपूल, कैलाश कॉलनी ते गायकवाडपाडा, बिर्ला गेट रोड ते मारळगाव या रस्त्यांचा समावेश आहे. या रस्त्यांची कामे अतिशय निकृष्ट दर्जाची होत असून एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांचेही दुर्लक्ष होत असल्याचा आरोप मनसेने केला आहे.
एम एम आर डी एच्या माध्यमातून कानसई रोड ते subhas टेकडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड या रस्त्याचं काम चालू आहे. सव्वा दोन ते अडीच कोटीचं हे काम आहे. या कामाची मुदत संपलेली आहे, त्याच्यानंतर पण हे काम चालू आहे. पण हे काम चालू असताना या काम करताना या या ठिकाणी नागरिकांच्या सुरक्षेविषयी कुठलीही काळजी घेण्यात आलेली नाही आहे. तुम्ही स्वतः बघू शकता, दोन्ही साईडला खड्डे आहेत. या दोन ते तीन ठिकाणी जवळजवळ पन्नास पन्नास शंभर शंभर पाईपलाईन तुटलेले आहेत. त्याच्यातनं लाखो लिटर पाणी गटरात जातं आहे, परंतु याच्याशी ठेकेदाराला काही घेणं देणं नाही आहे. आता मगाशी एम एम आर डी एचे एक अधिकारी आले होते, त्यांच्याशी मी बोललो तर ते मला बोलतात की न आम आमच्या हातात नाही, ठेकेदार बघेल. मग ठेकेदाराला काय त्यांनी चालवायला दिलं आहे का पूर्ण? आता तुम्हाला हा ब्लॉक दाखवला मी, याच्या खाली पी सी सी केलं गेलं पाहिजे होतं. डी एल डीच्या नावाखाली हे निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं आहे आणि याच्यावर कुणाचाही कंट्रोल नाही आहे.
मग आता
आम्ही त्यांना सांगितलं पहिले सेफ्टी करा, त्याच्यानंतर ते सगळे लिकेजेस त्यांच्या नळाचे ते बंद करा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या कामाला पुढे सुरुवात करा म्हणून.
जे निष् निकृष्ट दर्जाचं बांधकाम झालं त्याविषयी आपण
त्याविषयी आम्ही एम एम आर डी एला तक्रार करणार ना, याची चौकशी करणार आम्ही. त्याच्यात त्याचं पत्र मी देणार आहे की या आयुक्तांना आयुक्तांशी पण मी आत्ता फोनवर बोललो, आयुक्त बोलले त्या इंजिनियर मॅडमशी मी बोलतो आणि या कामाची चौकशी करायला लावणार.
माझं हे संपूर्ण रोड बनला गेलेला आहे आता पूर्ण.
संपूर्ण नाही, फक्त एक साईड बनलेली आहे, एका साईडचं काम चालू आहे. तुम्ही बघितलं की एका साईडचं काम कसं झालं आहे, ते आत्ताच भुसा खालून निघतोय, तर पुढे काय होणार?
subhas टेकडी ते कानसई रोडच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याला तडे गेलेत. रस्त्याचेही साहित्य निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप मनसेचे शहर अध्यक्ष bandu deshmukh यांनी केलाय. हा रस्ता बनवताना महापालिकेचा पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्या फुटल्या आहेत. त्यांची दुरुस्ती न करता त्यावर सिमेंट टाकून मलमपट्टी लावण्याचा प्रयत्न केला जातोय.
रस्ता बनवण्याची मुदत उलटूनही धीम्या गतीने काम होत असल्याने नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत. संपूर्ण निकृष्ट दर्जाची तात्काळ चौकशी व्हावी अशी मागणी मनसेच्या वतीने केली आहे.
नगरपालिका क्षेत्रामध्ये एम एम आर डी एच्या मार्फत ulhasnagar शहरामध्ये चार रोडचे काम चालू आहेत. त्याच्यामध्ये मुख्यतः म्हणजे हा जो आहे विनस चौकपासून ते उड्डाणपूल आणि जसं तुम्ही आ हे आपला भरतनगरचा रस्ता आहे, त्याच्यानंतर कैलास कॉलनीचा रस्ता, त्याच्यानंतर बिर्ला मंदिर त्या साईडचा रस्ता, असे चार रस्ते या ठिकाणी M M M M R D मार्फत चालू आहे. परंतु आपण जर बघत असतात की या ह्या रस्त्यांमध्ये जे भरतनगर आला किंवा लालचक्कीचा रस्ता आला, आणि लालचक्कीचा तर एवढी दुरवस्था चालू आहे की दोन वर्ष उलटले, परंतु खूप धीम्या गतीने लालचक्कीच्या रस्त्याचं काम चालू आहे. परंतु विशेष बाबमध्ये याच्यामध्ये कोणीही बोलायला तयार नाही, स्थानिक लोकप्रतिनिधी देखील गप्प आहेत. याचं कारण एकच आहे की इथले पालकमंत्री म्हणजेच एम एम आर डी एचे मुख्यतः मानले जातात आणि त्यामुळेच कोणी प्रशासनाला किंवा एम एम आर डीला जाब विचारत नाही. कुठेतरी त्यांची दडपशाही या ठिकाणी दिसून येते. परंतु या पद्धतीने जे काम चाललं आहे धीम्या गतीने, त्यामुळे लोकांना जो त्रास सहन करावा लागतोय की जिथे नागरिक आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी गाडी वाहन पा गाडी वाहनं आतमध्ये आणण्यासाठी असेल किंवा मग दुकान असेल त्यांच्या गिरायकांसाठी हा एक खूप मोठा त्रास त्यांना सहन करून त्यांना दोन वर्षापासून नुकसान सहन करावं लागत असेल. बरं, ते तर ठीक आहे, परंतु तुम्ही क्वालिटी जरी बघत असाल तर कोणत्याही प्रकारची जे एम एम आर डी बोललं जातं की खूप चांगल्या पद्धतीचं काम आम्ही करतो महानगरपालिकेपेक्षा, परंतु त्या पद्धतीचं काम या ठिकाणी दिसून येत नाही. तुम्ही बघू शकता की काम क कशा पद्धतीने चालू आहे. एक तर धीमी गती आहेच, परंतु त्याच व्यतिरिक्त या ठिकाणी ग्रीडचा किंवा जो ब्लॉक वगैरे वापरले जातात आहे तर त्या ठिकाणी पण विड्थ जे आहेत त्याचे कमी आहेत आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा. जर हे रस्ते पूर्ण काय केले नाही आणि विशेषतः म्हणून लालचक्कीपासून जो उड्डाणपूलपर्यंत आणि विनस मार्गे आहेत, जर हा रस्ता केला नाही तर पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन छेडेल, हे आम्ही यापुढे ग्वाही देतो. ठेकेदाराचं म्हणणं आहे की आम्ही खूप चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करतो आहे. इंजिनियर आहेत शर्मा म्हणून, त्यांनी सांगितलं आम्ही खूप चांगल्या पद्धतीचं काम इथं करत आहोत. ulhasnagar महानगरपालिकेचं जे काम आहे ते निकृष्ट दर्जाचं असतं, परंतु एम एम आर डीचं काम तुम्हाला माहीत आहे की आम्ही कोणत्या पद्धतीने करतो आणि आमचं काम चांगलं आहे, तर ते या ठिकाणी समोर येण्यास टाळाटाळ टाळाटाळ करत आहेत आणि या पद्धतीचं फोनवर उत्तर देत आहेत.
मग तुम्ही त्या.
खराब काम झाल्याची तपासणीची मागणी आम्ही एम एम आर डीकडे नक्कीच करणार आहोत आणि जे धीम्या गतीने काम चालू आहे त्यासाठी देखील करणार आहोत. आणि मे विशेषतः म्हणजे आम्हाला जी माहिती भेटली आहे की ठेकेदाराचे जे वर्क ऑर्डर जे आहेत त्याचे कालावधी संपलेले आहे.
निकृष्ट दर्जाचा विकास शहराच्या माथ्यावर M M R D A थोपत असल्याचे उघड होत आहे. आकाश सहाणे, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.